नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी अमोल देशमुख आपलं स्वागत करतो आपल्या इंग्लिश ग्रामरच्या या स्पेशल सिरीजमध्ये, ज्यामध्ये आपण महाराष्ट्राची कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घ्या किंवा नॅशनल लेवलची कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घ्या, त्यामध्ये इंग्रजी हा डेफिनेटली किंग मेकर सब्जेक्ट आहे. आता या किंग मेकर आणि इम्पॉर्टंट अशा विषयामध्ये आउट ऑफ मार्क कसे घ्यायचे आणि आपलं सिलेक्शन कसं जवळ आणायचं हे सगळ्या विद्यार्थ्यांची डोक्याचा ताण आहे. आतापर्यंत तुम्ही इंग्रजीचं व्याकरण कित्येक वेळेस अभ्यास केलेला आहे, प्रत्येक वेळेस तुम्ही पार्ट्स ऑफ स्पीचपासून सुरुवात केलेली आहे. पण मी आज तुम्हाला parts of speech अशा पद्धतीने शिकवणार आहे की मरेपर्यंत तुमच्या लक्षात राहील या स्टोरीच्या फॉर्मॅटमध्ये. कधीही कोणत्याही परीक्षेमध्ये कसलाही प्रश्न आला तर तुम्ही त्या शब्दाची जात ओळखून तुम्हाला जे काही सांगितलेलं असेल ॲक्टिव्हिटी त्या सेंटेन्सवरती किंवा त्या पर्टिक्युलर सब्जेक्टवरती किंवा त्या वर्डवरती करायला, तर ती तुम्ही अशी सॉल्व्ह करू शकता. तर चला सुरू करूया आपला हा इंग्लिश शिकायची ही नवीन पद्धत, स्पेसिफिकली ग्रामर शिकायची ही नवीन पद्धत, ज्यामध्ये आपण आज सगळ्यात अगोदर श्री गणेशा करणार आहोत पार्ट्स ऑफ स्पीचपासून. parts of speech ही एक फॅमिली आहे. आता या फॅमिलीमध्ये कोण कोण मेंबर आहेत लक्ष द्या. या फॅमिली मेंबरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे नाऊन. ठीक आहे, नाऊन आहे, नंतर नाऊन नंतर प्रोनाऊन आहे, नंतर काय आहे adjective, verb, adverb, conjunction, preposition आणि इंटरजेक्शन. असे हे 8 मेंबर्स आहेत. आता हे 8 मेंबर्स एक फॅमिली पण बनवतात. ती फॅमिली कशी आपण पुढे पाहू, पण सगळ्यात अगोदर थोडंसं बेसिककडे जाऊया. इंग्रजीमध्ये अल्फाबेट किती आहेत? ऑफकोर्स 26. त्यापैकी अल्फाबेट ए, बी हे काय आहे? हे कॅरेक्टर्स आहेत. हे काय आहेत? कॅरेक्टर्स आहेत. आणि 26 जे आहेत तर ते अल्फाबेट्स आहेत. या अल्फाबेट्सपासून काय बनतात? वर्ड्स बनतात. वर्ड्स बनतात आणि या वर्ड्सपासून फ्रेजेस बनतात आणि फ्रेजेसपासून बनतात सेंटेन्सेस. ओके, या सेंटेन्सेसमध्ये किंवा एका सेंटेन्समध्ये जे काही शब्द आलेले असतात ते विनाकारण नसतात, ते पर्टिक्युलरली काही ना काही अर्थ घेऊन आलेले असतात. एक शब्द दुसऱ्या शब्दासोबत मागे पुढे काही ना काही शब्दांचा समूह घेऊन आलेला असतो. तर त्या प्रत्येक शब्दांची जात म्हणजे ही फॅमिली आहे. या फॅमिलीला आपण आता सुरुवात करूया एक्सप्लोअर करायला. आता ही जी फॅमिली आहे ना, तर या फॅमिलीमध्ये सगळ्यात अगोदर हा नाऊन आहे.
फॅमिलीचा हेड कोण आहे? नाऊन. हा या फॅमिलीमध्ये जसं आपल्या घरामध्ये आई वडील यांच्यापैकी महादेव जो आहे म्हणजे आपले वडील, ठीक आहे, महादेव मेन असतात, ठीक आहे, आणि नंतर मग पार्वती म्हणजे आई, राईट. ऑफकोर्स कोणत्याही घरामध्ये तेच आहे. आता थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या, जर तुम्हाला parts of speech कायमचे तुमच्या लक्षात ठेवायचे असतील तर ही grammar family किंवा parts of speech ची फॅमिली ही लक्षात ठेवा. प्रत्येक जी parts of speech आहे त्याची डेफिनेशन, त्याचं काम काय आहे हे तुम्हाला या स्टोरीच्या थ्रू तुम्हाला एक्झॅक्टली समजेल. सगळ्यात अगोदर हा आहे नाऊन. हा नाऊन या घराचा मेन आहे, हेड आहे. यांनी सांगितलेलं आहे की मी या जगामध्ये जी कोणतीही गोष्ट असेल, लिव्हिंग असेल, नॉन लिव्हिंग असेल, तिला काहीतरी नाव देण्याचं काम माझं आहे, मी नाऊन आहे. या नाऊनची बायको आहे वर्ब, ठीक आहे. नाऊनचं आणि वर्ब या दोघांचं लग्न झालेलं आहे. नाऊन अंकल, वर्ब आंटी या दोघांचं लग्न झालेलं आहे. आणि वर्ब काय की ॲक्शन आहे, ॲक्शन मोडमध्ये असते. आपल्या घरात सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती कोण म्हटलं ना तर आई आहे, अनडाउटेडली. तसंही या फॅमिलीमध्ये सगळ्यात मेन काय आहे? वर्ब. नुसतं वर्ब जरी आलं तरी सेंटेन्स कंप्लीट होतं. गो, फक्त वर्ब आहे. कम, ये इकडं, बरोबर, फक्त वर्ब आहे तरीही सेंटेन्स पूर्ण होतं. म्हणजे वर्ब खूप इम्पॉर्टंट आहे. आता या दोघांना एक मुलगा आहे, प्रोनाऊन. प्रोनाऊनची डेफिनेशन काय आहे? नामाऐवजी सेंटेन्सेसमध्ये वापरला जाणारा शब्द म्हणजे प्रोनाऊन. आपण यांची सगळ्यांची डेफिनेशन, त्यांचे एक्सेप्शन, रूल्स आणि स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे देखील आपण डिटेलमध्ये समोर पाहणार आहोत. फक्त एक ओव्हरऑल जनरल व्ह्यू, यांची फॅमिलियरिटी तुमच्याशी व्हावी यासाठी आपण ही फॅमिली आहे. तर जिथे वडिलांना आमंत्रित केलेलं आहे पण वडिलांना जाता येत नाही, बोकड्याचा कार्यक्रम आहे, वडिलांना जाता येत नाही, मग वडील काय सांगतात की बाबा माझ्याऐवजी लेका तू चालला जा. नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे प्रोनाऊन. क्लिअर? ओके. नाऊन झालं, वर्ब झालं आणि त्यांचा मुलगा प्रोनाऊन झाला. आता या दोघांना दोन मुली देखील आहेत, दोघांना दोन मुली आहेत. आता पहिली मुलगी जी आहे तिचं नाव आहे ॲडजेक्टिव्ह. काय नाव आहे तिचं? ही ॲडजेक्टिव्ह आहे. आता या मुलीला ना आपल्या वडिलांविषयी आणि भावाविषयी भयंकर अभिमान आहे, खूप प्रचंड असा अभिमान आहे आणि ती नेहमी आपल्या वडिलांना आणि भावाला विशेष करून माहिती देत असते. माझे वडील ना खूप हुशार आहे, माझा भाऊ खूप ब्रेव आहे, क्लेवर आहे. ठीक आहे. नामाला आणि सर्वनामाला विशेष माहिती देणारा शब्द म्हणजे कोणता? ॲडजेक्टिव्ह. नाऊन आणि प्रोनाऊनला डिस्क्राईब किंवा एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन, नाऊन विषयी आणि प्रोनाऊन विषयी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देणारा शब्द म्हणजे कोणता? ॲडजेक्टिव्ह. ठीक आहे. आता ही भावाची आणि वडिलांची लाडकी. आता दुसरी मुलगी जी आहे ती आहे ॲडवर्ब. आता हिला आपल्या आईची ही लाडकी आहे. हिला आईविषयी फार अभिमान आहे. ती नेहमी आईच्या कामात मदत करते. आई जर काम करत असेल तर ती फास्ट करते. ओके, ही ॲक्शनला काय करते? मॉडिफाय करते. ॲक्शन विषयी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सांगते. आई जर स्लो काम करत असेल, स्लो वर्किंग, ओके, तर वर्बला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देणारा शब्द म्हणजे कोणता? ॲडवर्ब. ती आईच्या कामामध्ये काय करते? नेहमी मदत करते. झाले 5 मेंबर झाले या फॅमिलीतले. सगळ्यात अगोदर कोण? हे नाऊन अंकल, ठीक आहे. नंतर कोण? वर्ब आंटी, ठीक आहे. यांचा मुलगा प्रोनाऊन, नंतर एक ॲडजेक्टिव्ह आणि एक ॲडवर्ब. आता या घरामध्ये काय आहे की दोन पेट आहे, एक आहे प्रिपोजिशन आणि एक आहे इंटरजेक्शन. आता प्रिपोजिशन नावाचा हा जो कुत्रा आहे, प्रिपो, PREPO, प्रिपो नावाचा हा जो कुत्रा आहे, याचं काम फक्त एवढंच आहे की आपल्या मालकानं आणि मालकाच्या पोरानं कोणती गोष्ट कुठे कुठे कधी कशी ठेवली, कशाच्या मागे ठेवली, कशाच्या वर ठेवली, काय आत ठेवली, हे सांगायचं काम म्हणजे कोण करतं? प्रिपोजिशन. प्रिपोजिशन कोणकोणते आहेत? In, on, beside, on the table, over the table, beside, amongst, right. हे सगळं जे आहे ना, बिहाइंड, इन फ्रंट ऑफ, हे सगळं या डॉगला माहीत आहे की आपल्या मालकानं, नाऊननं आणि मालकाच्या मुलानं कोणती गोष्ट कुठं ठेवलेली आहे हे लक्षात ठेवणारा मेंबर म्हणजे कोण? हा डॉग, हा प्रिपोजिशन. आता यामध्ये ना इंटरजेक्शन आहे आणि कंजंक्शन पण आहे. कंजंक्शन नावाची ही काय आहे? एक मांजर आहे. आता हिचं काय काम आहे? ही काय करते की घरातले मेंबर सुखी एकत्र राहावे म्हणून ही सगळ्यांना काय करते? एकत्र ठेवण्याचं काम करते. ही मांजर काय करते की सगळ्यांचा मूड फ्रेश ठेवते, सगळ्यांना एकत्र करायचं काम करते. कंजंक्शन म्हणजे काय की दोन शब्द किंवा दोन सेंटेन्सेस यांना जोडणारा शब्द म्हणजे कंजंक्शन. दोन वर्ब असतील, दोन नाऊन असतील, दोन ॲडजेक्टिव्ह असतील, तर यांना जोडणारा जो शब्द आहे त्याला काय म्हटलं जातं? कंजंक्शन. ठीक आहे. आणि शेवटचा जो या घरातला एक मेंबर आहे तो आहे इंटरजेक्शन. इंटरजेक्शन म्हणजे कोण? हा पोपट. या घरात लावलेला एक पोपट आहे. हा काय करतो, याला दोन चार शब्द येतात, जास्त नाही बोलत, पण हा जो बोलतो ना तो सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो. जसं की अरे बापरे, हुर्रे, ये, कम ऑन, चिअर्स, या प्रकारचे शब्द बोलतो आणि हा काय करतो, सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो आणि सगळ्यांना हॅपी आणि एंटरटेनिंग ठेवण्याचं काम असं करत असतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने noun, verb, pronoun, adjective, adverb, preposition, conjunction, interjection आणि या फॅमिलीनी एक मुलगा दत्तक घेतलेला आहे. आपल्याला parts of speech आतापर्यंत फक्त किती सांगितलेले आहेत? 8च आहेत. पण ओल्ड इंग्लिश ग्रामरमध्ये आपल्याला 9वा देखील एक मेंबर सापडतो, तो म्हणजे कोणता? आर्टिकल.
आर्टिकल पण प्रत्येक वाक्यामध्ये असतंच ना, ए अँड the हे वाक्यात असतंच ना, तर ती देखील एक शब्दाची जातच आहे. म्हणून शब्दांच्या 8 नसून शब्दांच्या 9 जाती आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता या पहिल्या लेक्चरमध्ये आपण काय केलं की यांचं फक्त इंट्रोडक्शन घेतलं की या फॅमिलीमध्ये किती मेंबर आहेत, आणि थोडंसं व्हिज्युअलायझेशन झाल्यानं काय आहे की गोष्टी लक्षात ठेवायला सोप्या बनतात आणि आपल्याला गोष्टी लक्षात सोप्या करून ठेवायच्या आहेत आणि दीर्घकाळ ठेवायच्या आहेत. यानंतर परत तुम्हाला कधीही कुठल्याही शिक्षकांचा पार्ट्स ऑफ स्पीचवरती कुठलाही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. सगळे रूल्स, एक्सेप्शन, PYQ सगळं सगळं काही घेणार आहोत. या पुढचं जे लेक्चर असणार आहे यामध्ये आपण Noun पाहणार आहोत. नाऊनचे किती टाईप आहेत ते पाहणार आहोत, डेफिनेशन पाहणार आहोत, त्याचे एक्झाम्पल्स देखील पाहणार आहोत आणि परीक्षेमध्ये तुम्हाला एक्झॅक्टली कशा कशा प्रकारचे प्रश्न येतात ते देखील पाहणार आहोत. Okay, so this is all for today's video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.